इयत्ता दहावीच्या मुलांनो, दिवाळी संपली, फटाके उडवले, गोडधोड खाल्लत, छान कपडे घातलेत, खूप छान फिरलात, मनासारखं वागलात, मौज मजा केलीत. आता उरला आहे तो फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोनच महिने. कारण जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही प्रश्नपत्रिकांचा सराव करायला सुरुवात करणार आहात आणि अर्थातच फेब्रुवारीमध्ये C B S E, S S C, I C S C board आणि अन्य बोर्डाच्या दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. तेव्हा आता अक्षरशः रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी वेळ सुरू झालेली आहे. स्वतःचे लाड करणं थोडं कमी करा. आता तुमची अभ्यासाची बैठक ही वाढायलाच हवी. स्वतःचं कौतुक करणं थांबवा. नेहमी असं म्हटलं जातं की ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्यांच्याकडे पाहताना गरिबांकडे पाहिलं म्हणजे आपल्याला कळतं की आपण किती सुखी आहोत. तसंच अभ्यास करताना यशस्वी झालेल्या माणसांकडे पहा म्हणजे तुम्हाला कळेल की मह मेहनत करण्याची किती गरज आहे. मुला मुलांनो, हे लक्षात घ्या की एका म्यानात एकच तलवार राहू शकते. तसंच तुमच्या मनामध्ये आता फक्त एकच विचार ठेवायचा आहे, तो म्हणजे दहावीची परीक्षा उत्तम मार्कांनी घवघवीत यश मिळवून आपल्याला पूर्ण करायची आहे. जर एकाच वेळेला तुमच्या मनामध्ये दोन विचार असतील तर तुमचं मन एकाग्र होऊ शकणार नाही आणि आता ते तुम्हाला अजिबात परवडण्यासारखं नाही. तुमच्या या वयोगटातल्या मुलांनी एक लक्षात ठेवायचं की दहावीची परीक्षा ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची परीक्षा एवढ्यासाठी आहे की हे सर्टिफिकेट आयुष्यभर तुम्हाला आठवण देईल की तुम्ही तुमच्या विद्यार्थी दशेमधल्या पहिल्या टप्प्यामध्ये किती मेहनत केली आहे. आणि खरंच ही मिरवण्याची गोष्ट आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून सांगते मुलांनो की आत्ताचा हा जो वेळ आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जे काही यश मिळवाल त्या यशाची सातत्याने तुम्हाला सोबत राहणार आहे. या यशाचा सुगंध सतत दर दरवळत राहणार आहे. तुम्हाला झोप येईल, कंटाळा येईल, कोणी जर तुम्हाला बोललं तर तुम्हाला राग येईल, पण हे सगळं सहन करा फक्त आणि फक्त तीन महिन्यासाठी आणि मग यश तुमच्यासमोर पायघड्या घालणार आहे. आज तुम्हाला शिक्षक बोलतील, विद्यार्थ्यांना त्यांचे आईवडील बोलतील, शेजारी पाजारी नातेवाईक सगळेजण जे काही सांगतील बोलतील ते ऐकून घ्या. आत्ताचा तुमचा रोल जो आहे तो ऐकण्याचा आहे, अभ्यास करण्याचा आहे, मेहनत करण्याचा आहे. शेतकरी संपूर्ण वर्षभर ज्या वेळेला शेतामध्ये खूप कष्ट करतो मुलांनो, त्यावेळेला त्याची शेतं जी आहे ती हिरवीगार होतात, त्याच्यात पीक डोलू लागतं आणि मग त्या कष्टाचं त्यांना फळ मिळत असतं.
कोणत्याही व्यक्तीला त्याच्या या उमेदीच्या वयामध्ये कष्ट करण्याची गरज असते. आपोआप एका रात्रीमध्ये कोणीही मोठं होत नसतं. तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या काळामध्ये जे यश मिळवलं त्यासाठी त्यांना अपार कष्ट, खूप त्याग करावा लागला आहे, खूप मेहनत घ्यावी लागली, खूप बलिदान द्यावं लागलं, खूप मन मारावं लागलं. आज तुमचे आईवडील तुमच्यासाठी सर्व प्रकारच्या सुखसोयी देत आहेत, पैसे खर्च करत आहेत, तुमच्यासाठी क्लासेस आहेत, ट्युशन्स आहेत, तुम्हाला नेऊन पोहोचवत आहेत, तुमच्याबरोबर जागरणं करत आहेत, तुमची सगळ्या आवडीनिवडी सांभाळत आहेत. अशा वेळेला तुम्हाला आता फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे पूर्ण वेळ आता फक्त आणि फक्त अभ्यासाचाच विचार करायचा आहे. आपलं मोटिव्ह, आपलं उद्दिष्ट, आपलं ध्येय जे आहे त्या ध्येयाकडे जाण्यासाठी अत्यंत कठोर परिश्रम मी करणारच आहे. कुठल्याही प्रकारची दुसरी गोष्ट माझं मन विचलित करू शकणार नाही असं स्वतःला सांगा. आणि एक लक्षात घ्या की अभ्यास केल्याने खरोखर फक्त कल्याणच होत असतं, भलंच होत असतं. अभ्यास केल्याने कुणालाही हानी होत नाही, कधीही कुणाचं वाईट होत नाही. आज तुमच्या आयुष्याचा पहिला पाया जो दहावी आणि बारावीचा आहे तो जर मजबूत केलात मुलांनो, तर तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करायला नक्कीच पुढे जाऊ शकाल. तेव्हा आता उठा, जागे व्हा, कारण वेळ खूप कठीण आलेली आहे, पण परीक्षा मात्र सोपी आहे. जो अभ्यास करेल त्याच्यासाठी परीक्षा इतकी सोपी असेल की तो हसत हसत पेपर देईल आणि खूप चांगलं यश खेचून आणेल. आठवा किंवा असा विचार करा की ज्यावेळेला रिझल्ट लागेल त्यावेळेला तुम्ही तुमच्या नंबरचा रिझल्ट पाहण्याकरता कम्प्युटरचा स्क्रीन ओपन कराल आणि त्यावेळेला जेव्हा तुम्हाला नाईंटीमधल्या सिरीजमधले मार्क्स मिळतील तेव्हा तुम्हाला किती आनंद झाला असेल. तुम्ही वर्षभर घेतलेल्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळेल आणि तुम्हाला आपलं आयुष्य सार्थक झाल्यासारखं वाटेल. तेव्हा दहावी आणि बारावीच्या मुलांनो, आता जागं व्हा, वेळ अजिबात आता उरलेला नाही आहे. धन्यवाद.